रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडची किनारी सुरक्षा रामभरोसे, केवळ चार सागरी गस्ती नौकांवर सुरक्षेची मदार, प्रभावी व सक्षम यंत्रणा उभी करण्याची गरज. रायगड जिल्ह्यातील मुरूड तालुक्यातील कोलईच्या समुद्र किनाऱ्यावरील संशयित पाकिस्तानी बोटवर पडदा पडला असला तरी रायगडच्या सागरी सुरक्षेबाबत अनेक प्रश्न उभे राहिलेत. रायगडच्या नऊ सागरी गस्ती नौकांपैकी केवळ चार नौका कार्यरत आहेत. त्यामुळे रायगडची सुरक्षा रामभरोसे असल्याचे बोलले जाते. चोर पोलिसांचा खेळ थांबवून संपूर्ण यंत्रणा सक्षम करण्याची गरज असल्याचे नागावच्या सरपंच हर्षदा मयेकर यांनी म्हटलंय. कोकण किनारपट्टीला सातशे वीस किलोमीटर लांबीचा अथांग व विस्तृत सागरी किनारा लाभलाय. तर रायगडला एकशे बावीस किलोमीटरची सागरी किनारपट्टी असून आजवरचा सागरी दहशतवादी अतिरेकी कारवाईचा इतिहास पाहता रायगडचे सुरक्षा कवच कायम मजबूत असणे अपेक्षित आहे. रायगड पोलीस दलाकडे आधुनिक सामुग्री आणि तंत्रज्ञानाने परिपूर्ण बोटींची गरज आहे. रायगडच्या सागर किनारपट्टीच्या सुरक्षेसाठी लवकरात लवकर सक्षम यंत्रणा उभी करण्यात यावी अशी मागणी जोर धरतेय. दरम्यान पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी येत्या आठ दिवसात आम्ही बोटी व साहित्यासाठी जिल्हा नियोजनाकडे प्रस्ताव पाठविणार असल्याचे सांगितले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
अ, काल काल संध्याकाळपासून जेव्हापासून ही बातमी पसरली तेव्हापासून ग्रामस्थांमध्ये खूप भीतीचं वातावरण झालं होतं आणि अ, मला असं वाटतं की कधीतरी काहीतरी बोट येते, काहीतरी होतं, त्याच्यानंतर आपण जी धावपळ करतो त्यापेक्षा आपण समुद्रकिनारी राहतो किंवा समुद्राच्या ठिकाणीच ही जेवढी गावं आहेत तर याच्यामध्ये तिथल्या स्थानिक पंचायतींच्या सहकार्याने, परंतु याच्यामध्ये जास्त वाटा मेरीटाईम बोर्ड आणि जे पोलीस अ, सुरक्षा यंत्रणा आहे तर त्यांचा असावा असं मला वाटतं. तर आजच सकाळी आमच्याकडे चार ते पाच अ, संशयितांना म्हणजे टुरिस्ट म्हणून आलेले त्यांना अ, तिथल्या स्थानिक अ, म्हणजे जे अ, घोडागाडी आणि तिथले धाबे अ, म्हणजे स्टॉल्स चालवतात तर अ, त्यांनी जे अ, त्यांना संशय आला तर त्या अ, अनुषंगाने अ, त्यांना पकडून आणलं होतं पोलीस स्टेशनला कळवून. अ, आपले पोलीस निरीक्षक साळे साहेब, अ, त्यानंतर अ, रवींद्र दौडकर साहेब D Y S P sir आहेत, तर ते सुद्धा आले होते. पण असं अ, संशयाने आणि त्या म्हणजे एका चोर पोलीसचा असा खेळ करण्यापेक्षा आपल्याकडे एक सुसज्ज यंत्रणा असावी असं मला वाटतं. अ, नक्कीच मला आपले जे काही पोलीस यंत्रणा जे चालू आहेत त्यांच्यावरती डेफिनेटली एक विश्वास आहे, परंतु आपण आत्ताची नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याचा थोडा वापर केला की पोलीस चौकी, जसं की आम्ही आता नागाव समुद्रकिनारी पोलीस चौकी उभारतो आहोत, त्याचं काम ऑलरेडी सुरू आहे. त्यानंतर नागाव समुद्रकिनारी आम्ही म्हणजे पूर्ण सी सी टी व्ही यंत्रणा बसवलेली आहे. तर माझं असं म्हणणं होतं, म्हणजे मी आज सकाळी साहेबांना सुद्धा सुचवलं असं की जर जेवढे समुद्रकिनारे आपल्या या क्षेत्रामध्ये येतात, म्हणजे मला वाटते मांडव्यापासून मुरुडपर्यंत जर हे एक क्षेत्र येत असेल तर तिकडल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जर आपण सी सी टी व्ही लावले आणि त्याचं ॲक्सेस जर आपण अलिबाग किंवा जे काही मुख्यालय असेल तिकडे ठेवलं तर मला वाटतं एकाच ठिकाणी बसून सगळीकडे लक्ष ठेवता येऊ शकतं. त्याचप्रमाणे अजून मेरीटाईम बोर्ड आहे, त्यांच्याकडून लायसन्स किंवा म्हणजे जे काही दिलं जातं, तर या सगळ्या माध्यमातून जर सगळ्यांनी एकत्रितपणे म्हणजे जर थोडे अलर्ट राहिले, जरी काही होतंय नाही होतंय पण आपण अलर्ट राहिलो तर मला वाटतंय अचानक कुठली बोट आली म्हणून जी काही धावपळ उडते तर ती आपली उडणार नाही. आणि या ही सगळी यंत्रणा आहे म्हणून जे आम्ही समुद्रकिनारी जी आमची गावं आहेत आम्हाला तरी शांतपणे झोप लागेल, कारण असं काही झालं की आम्हाला खूप भीती वाटते की काय कधीही काही होऊ शकतं. म्हणजे सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर तर आपण कुठल्या गोष्टीचा ठाव ठिकाणा असं म्हणजे आपण कन्फर्म नाही बोलू शकत की काही होणार नाही किंवा कुणी येणार नाही, काही होऊ शकतं. तर त्या ह्याच्यातनं सरपंच म्हणून माझी मागणी अशीच राहील की सी सी टी व्ही किंवा जी आधुनिक पद्धती आहेत त्यांचा वापर जी पूर्वी म्हणजे आत्ताची जेवढी पर्यटन स्थळं आणि जेवढे समुद्र किनारे आहेत तर तिकडे व्हायला हवा. Thank you.